नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेली GK डोजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज पाहू आपण टॉपिक राष्ट्रपती. राष्ट्रपतीलाच म्हणतोच आपण प्रेसिडेंट. यासंबंधी कलम आहे 52 आणि टोटल कलम संबंधित आहे 52, 62, 72. कोणकोणत्या नावाने ओळखले जातो आपण राष्ट्रपतीला? नामधारी घटनात्मक प्रमुख, नामधारी कार्यकारी प्रमुख, संघराज्य कार्यकारी प्रमुख, घटनात्मक प्रमुख, तिन्ही दलाचा सरसेनापती. तसेच त्याला भारताचा प्रथम नागरिक म्हणतात. पात्रता काय आहे? त्यांनी वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावी. त्याचा कार्यकाळ किती आहे? 5 वर्ष. त्याला मासिक वेतन किती मिळते? 5 लाख. एकच व्यक्ती पुन्हा राष्ट्रपती पदाची निवडणूक लढू शकतो? हो, लढू शकतो. त्या संबंधित कलम कोणता आहे? कलम 57. दुसऱ्यांदा निवडून आलेले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. निवडणुकीची पद्धत काय आहे? अप्रत्यक्ष प्रमाण पद्धत. त्या संबंधित कलम कोणता आहे? कलम 54. आणि ते पद्धतीला काय म्हणतात? त्या निवडणुकीच्या एकल संक्रमणीय पद्धत. राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोणाकोणाचा सहभाग असतो? संसदेचे सर्व निर्वाचित सदस्य, संसद, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, राज्य विधानसभा, <clears throat> Delhi Pondicherry विधानसभे सदस्याचा राष्ट्रपतीच्या निवडणुकीत समावेश करतो. त्यासंबंधी घटना दुरुस्ती आहे 70वी घटना दुरुस्ती 1992. राष्ट्रपती संसदेचं अधिवेशन बोलवतो. त्या संबंधित कलम कोणता आहे? कलम 108. परंतु त्याचं अध्यक्षस्थान कोण भूषवतो? लोकसभेचा सभापती. लोकसभा विसर्जित करणे, त्या संबंधित कलम 85. लोकसभेमध्ये अँग्लो इंडियन 2 सदस्य, आता ही अट रद्द करण्यात आली. राज्यसभेवर कला, साहित्य, वाणिज्य, विज्ञान या क्षेत्रातून किती सदस्याची निवड राष्ट्रपती करतो? 12. राष्ट्रपतीचा वटहुकूम कलम कोणता आहे? 123. संसदेचं अधिवेशन सुरू नसताना वटहुकूम राष्ट्रपती घेऊ शकत नाही. दयेचा अधिकार म्हणजे शिक्षा माफीचा अधिकार कलम 72. युद्ध घोषित आणि समाप्तीचा अधिकार पण संसदेच्या संमतीनुसार. राजदूतांना मान्यता देणे, नियुक्त करणे, धनविधेयक राष्ट्रपती संमतीने मांडावे लागते. त्या संबंधित कलम कोणता आहे? 110. हे नेहमी लोकसभेत प्रथम मांडावे लागते. 15 वित्त आयोगाचा कालावधी कोणता होता? 2020 ते 2025. त्याचे अध्यक्ष कोण होते? NK Singh. वित्त आयोगाची नेमणूक राष्ट्रपती करतो, कलम 280. कालावधी 5 वर्ष. अंदाजपत्रक मांडणे आणि संमती देणे, त्यासंबंधी कलम कोणता आहे? 202. 202 हे राज्य संबंधित आणि 112 आहे केंद्रीय, 112 केंद्रीय बजेट. आणीबाणी लागू करतो राष्ट्रपती. आणीबाणी.